शेतकरी कर्जमाफीवर देवेंद्र फडणवीस यांची मोठी प्रतिक्रिया. सरकार शब्द फिरवणार नाही. तर कर्जमाफीबद्दल देवेंद्र फडणवीस यांनी काय वक्तव्य केले आहे, हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर स्वागत आहे तुमचं आमच्या शेती व सरकारी योजना या यूट्यूब चॅनलवरती. या चॅनलवर आपण सर्व शेतीविषयी माहिती, सर्व सरकारी योजनाचा आढावा घेण्याचा प्रयत्न करत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी शेतकरी कर्जमाफीवर मोठं विधान केलं आहे. राज्य सरकारची भूमिका शेतकरी कर्जमाफीवर स्पष्ट आहे. सरकार शब्द फिरवणार नाही. योग्य वेळी कर्जमाफीचा निर्णय होईल, असं वक्तव्य त्यांनी केलं आहे. ते सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात आयोजित आंतरराष्ट्रीय योग दिनाच्या कार्यक्रमानिमित्त बोलत होते. तर राज्यात शेतकरी कर्जमाफीचा मुद्दा तापला असताना मुख्यमंत्र्यांचं हे विधान शेतकऱ्यांसाठी दिलासादायक आहे. सरकार आपले शब्द फिरवणार नाहीत. कर्जमाफी कधी करायची या संदर्भात काही नियम आहेत, पद्धती आहेत, असं फडणवीस यावेळी म्हणाले. दरम्यान शेतकरी कर्जमाफीबाबत निर्णय घेण्यासाठी 15 दिवसाच्या आत समिती नेमली जाईल. त्यानंतर या समितीचा अहवाल आल्यानंतर कर्जमाफीबाबत निर्णय घेतला जाईल, असं आश्वासन प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू यांना सरकारकडून एका आठवड्यापूर्वी देण्यात आले होते. त्यानंतर आता फडणवीसांनी कर्जमाफीवर हे विधान केलेलं आहे. यावरून लवकरच शेतकरी कर्जमाफीवर निर्णय घेतला जाण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे.